गेल्या 2 वर्षापासून ज्या वनस्पतीच्या शोधात होतो ती वनस्पती मला आज सह्याद्रीच्या जंगलात सापडली आहे. नुकताच IUCNच्या डेंजरस लिस्टमध्ये लीस्ट कन्सर्न या यादीत तिचा समावेश झाला. या दाखवतो. नाव हिचं फ्लेम लिली. दिसायला जरी आकर्षित असली तरी ही विषारी वनस्पती आहे बरं का. मराठीत हिला अग्निशिखा किंवा कळलावी असं देखील म्हणतात. वेलधारी असणारी ही वनस्पती ग्लोरिसा सुपेर्बा या कुळजातीतली आहे. अतिशय दुर्मिळ असणारी ही औषधी वनस्पती आज सह्याद्रीच्या जंगलातून नष्ट होत चालली आहे. पूर्वी प्रसूतीच्या या क्लिष्टदायी प्रक्रियेसाठी ह्या वनस्पतीचा वापर केला जात असे. आपल्या विशिष्ट रंगामुळे आकर्षित करणारं हे फूल आपल्या तमिळनाडू राज्याचं राज्यफूल सुद्धा. सह्याद्रीच्या जंगलातील अशी जैवविविधता खरंच आपण जपली पाहिजे. तुम्हाला देखील अशी जैवविविधता माहीत आहे का? नक्की कमेंट करून सांगा.